नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता येण्यास सुरुवात झाली असून सर्व पात्र बहिणींना आजपासून 1500 रुपये जमा झाल्याचा मेसेज येत आहे. तर तुमचे पैसे जमा झाले की नाही ते चेक करून घ्या. या ठिकाणी या बहिणीच्या खात्यावरती पैसे जमा झाल्याचा या ठिकाणी मेसेज आलेला आहे. क्रेडिटेड बाय INR 1500 रुपये या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि तारीख या ठिकाणी आहे 6 ऑगस्ट, म्हणजे आजची तारीख या ठिकाणी आहे. लाडकी बहीण जुलै 2025चा हा हप्ता जमा झालेला आहे. आज जरी पैसे जमा झाले नसले तरी काळजी करू नका, रक्षाबंधनपर्यंत सर्व पात्र बहिणींच्या खात्यात 1500 रुपये हे जमा होणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणींपर्यंत व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.